श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंदमय जावं अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगतात की मी काही वर्षापूर्वी शिक्षणासाठी पुण्यामध्ये होतो आणि तशीच म मला खूप दिवसापासून स्वामी सेवेची आवड आहे. माझ्या घरातले सगळे स्वामी सेवा करतात, त्याच्यामुळं मला त्यांच्यामुळं स्वामी सेवेची खूप आवड निर्माण झाली. आणि मी जरी पुण्यामध्ये शिक्षणासाठी थांबत असलो तरी माझं गावाकडे नेहमी येणं जाणं असो असतं, कारण गावाकडे काही कार्यक्रम असला, यात्रा असली किंवा मला जरी काही दिवसाच्या सुट्ट्या असल्या तरी मी गावाकडे जाणारच ज जातच असते, कारण गावाकडे जायला मला खूप आवडते. तर असंच मला तीन चार दिवस सुट्टी असल्यामुळं मग मी गावाकडे गेलो आणि गावाकडे गेल्याच्यानंतर आईने मला सांगितलं की आपल्या केंद्रामध्ये रक्तदानाचं शिबिर आहे. तर मला रक्तदान करण्याची खूप इच्छा झाली आणि मला घरातल्यांनी कुणीही आड अडवलं नाही. मी रक्तदान केलं आणि माझे चार पाच दिवस खूप छान गेले. माझी सुट्टी संपली आणि मी पुन्हा गा पुण्याला आलो. पुण्याला आल्याच्यानंतर माझा अभ्यास चालूच होता आणि एके दिवशी रविवारी सुट्टी असल्यामुळं माझा अभ्यास झाला आणि मला बोर झाल्यामुळं मला चहा पिण्याची इच्छा झाली. चहा पिण्याची इच्छा झाल्याच्यामुळे मग मी दूध आणण्यासाठी दुकानावरती गेलो आणि दुकानावरून दूध घर दूध घेऊन येत होतो. तर तो रस्ता खूप खराब होता, म्हणजे तिथं एकदम असं खडखड होतं, दगडं भरपूर होते आणि समोरून एक रिक्षा येत होती. रिक्षा येत असताना तर मी आणि रिक्षामध्ये खूप कमी अंतर होतं आणि योगायोगाने काही झालं की रिक्षाच्या पायाखाली एक दगड आला आणि तो दगड खूप अंकुशदार होता आणि तो दगड इतका जोराचा उडाला की माझ्या फक्त डोक्यापासून काही इंचाच्या अंतरावरूनच तो गेला. आणि तो माझ्या जवळून गेल्याच्या नंतर मला ते जाणवलं की माझ्या जवळून दगड गेला आहे. मी त्या क्षणाला डोळे झाकले आणि डोळे झाकल्याच्या नंतर मग माझ्या डोळ्यासमोर मी केंद्रात रक्तदान करत असलेले दिसले आणि मग त्याच वेळेस माझ्या मनात आलं की मी स स्वामींच्या तिथं जाऊन रक्तदान केलं आणि स्वामींनी माझा एकही थेंब रक्त वायाला जाऊन नाही दिलं, कारण समोरच्या दुकानावर तो दगड लागला, त्या पत्र्याला दगड लागला होता, तो खूप मोठा आवाज आला होता. तर जर तो दगड मला लागला असता तर मला जखम झाली असती, मला ॲडमिट करावं लागलं असतं, कारण माझे पेपरही काही दिवसावर येऊन टेकले असते, मला अभ्यासही व्यवस्थित करून दिला न करता आला नसता. मग स्वामींना असं वाटलं असेल की आपल्या भक्ताला आपल्या आपल्या भक्ताने आपल्यासाठी रक्तदान केलं आहे, तर आपण याचं रक्त कशाला वायाला घालावं. त्याच्यामुळे मग मी स्वामींचे खूप खूप आभार मानले. अशक्य ही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.